राज्यात प्रत्येक जिल्ह्यात खेलो इंडिया अंतर्गत चांगले खेळाडू घडावेत यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जळगाव जिल्ह्यातील उद्योगपतींनी CSR निधीतून खेळाडूंना प्रशिक्षण आणि इतर सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निर्देश केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिले. जळगावमध्ये आयोजित कीर्ती अर्थात Khelo India rising talent identification मूल्यांकन शिबिरात त्या बोलत होत्या. ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या 9 ते 18 वयोगटातील प्रतिभाशाली विद्यार्थ्यांमधील खेळाचं कौशल्य विकसित व्हावं, स्पर्धांच्या माध्यमातून त्यांना मंच उपलब्ध व्हावा, त्यासाठी कीर्ती शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
कीर्ती हा प्रोग्राम म्हणजे टॅलेंट आयडेंटिफिकेशन आहे की जे शाळेत शिकणारे मुलं आहे ते स्पोर्ट्समध्ये अजून काय चांगलं करू शकतात. एक प्रायमरी टेस्टिंग असते की ज्या माध्यमातून मुलांना किंवा पालकांना, शिक्षकांना त्यांच्याबद्दल आयडिया येते आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना पण पुढे स्पोर्ट्समध्ये कशामध्ये गेलं पाहिजे, नाही गेलं पाहिजे, एक बेसिक आयडिया येत असते. आणि भविष्यामध्ये आपले जिल्ह्यातनं पण प्लेयर किंवा महाराष्ट्र जास्तीत जास्त प्लेयर हे ऑलिम्पिक्सपर्यंत किंवा एशियन चॅम्पियनशिपपर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच प्रयत्न होईल.